नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत किल्लारीमध्ये आणि आज आपण घेणार आहोत निळकंठेश्वराचं दर्शन. तर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आज निळकंठेश्वराच्या दर्शनाला. आलो होतो किल्लारीला सहज कामानिमित्त. तर चला मित्रांनो, आपण घेऊयात निळकंठेश्वराचं. ही पहा परिसर. तुम्हाला सर्व परिसर दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे मित्रांनो, हे पाहू शकता. जर तुम्ही कधी किल्लारीला आलात तर निळकंठेश्वराचं दर्शन घेण्यासाठी नक्की या मित्रांनो. किल्लारीच्या चौकामधून 1 ते 2च किलोमीटर अंतर असेल. हे पहा मंदिर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता बाहेरून मंदिर. इकडं पिण्यासाठी पाणी वगैरे आहे मित्रांनो. इथं खूप मोठी यात्राही होते मित्रांनो, यात्रा असते आणि या परिसरामध्येच यात्रा भरली जाते. किल्लारीचा इतिहास तर खूपच मोठा आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. तर चला आपण जाऊया दर्शनासाठी. हे पाहू शकता मंदिरामध्ये जाण्यासाठीचं महाद्वार. मी आणि माझा मित्र विनोद दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. विनोद, विनोद, विनोद. हे पहा, सुरुवातीला गणपती बाप्पा आहेत. निळकंठेश्वराच्या मंदिरात आपण आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, दर्शन घेऊयात आपण आता.
तर मित्रांनो, माझं दर्शन करून झालं आहे, चला तुम्हाला पण दर्शन. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे शिवलिंग आहे, निळकंठेश्वराचं शिवलिंग. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता, हे जे तुम्हाला पाणी दुधासारखं दिसतंय ते स्वयंभू आहे मित्रांनो. हे पिंडीमधून पाणी येतं, देवाचा चमत्कारच आहे मित्रांनो. पाहू शकता दर्शन, तुम्ही दर्शन घ्या मित्रांनो. कोणाला इतक्या लांब येणं होत नसेल तर तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर तुम्हाला मंदिर पण दाखवतो.
तीर्थ जास्त येत नाही, कमी होत नाही, तेवढंच ना.
हे नंदी, नंदी भगवान. चला इथं एक पिंड आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि हा आहे सभागृह, सभा मंडप आहे. कार्यक्रम वगैरे असला तर इथं होतं. हे पहा, बरेचसे चमत्कार या मंदिराचे आहेत मित्रांनो. सारखं भाविक इथे येत असतात. हे पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला बाहेरून दाखवतो आता, बाहेरून फिरून. तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आलेलो आहोत मंदिराच्या बाहेर. हे पहा बाहेरून मंदिर, हे पाठीमागला भाग आहे. खूप मोठं मंदिर आहे मित्रांनो. या विनोद, झालं दर्शन? हो. कसं वाटलं दर्शन करून?
खूप छान वाटलं.
चला जाऊ इकडून. हे ऑफिस आहे मित्रांनो इथं मंदिर ट्रस्टचं. चला आता आपलं दर्शन झालेलं आहे. आणखीन बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, दरवाजावर मूर्ती काम केलेलं आहे पूर्णपणे. पाहू शकता एंट्री करायच्या तिथंच आणि बाहेर हत्ती पण आहेत. तर मित्रांनो हे बाहेर जे मंदिर आहे बघा, इथं पण आईचं मंदिर आहे. पाहू शकता बाहेरचं वातावरण. विनोद काहीतरी विचारायला आहे महाराजांना, बघू शकता तुम्ही.
खालून ऑटोमॅटिक येतो.
कसं ते कोणालाही माहीत नाही अजून कुठून येते, कसं येते.
बरं बापरे, ती किती बी पुसू द्या तसंच राहते.
आणि भूकंपामध्ये मामा
पाणी पाणी नाही गेलं की काय तर अपशकुन आहे म्हणून समजायचं.
पाणी.
हे नाही गेलं तिथं दिस नाही गेलं, अपशकुन राहते काहीतरी.
हां.
बरोबर, भूकंपामध्ये पण मंदिर होतं मामा हे? मामा भूकंपामध्ये पण मंदिर होतं?
हां हो.
बरोबर बरोबर.
कोणतं गाव तुमचं?
आम्ही डोकीच्या लातूरच्या पलीकडं आहे गाव आमचं. असं फिरायला आलतो. गाव कुठं होतं भूकंप झालं गाव?
पुरा गावच होतं.
हे बाजूनी सगळं गावच आहे काही?
पुरा, हा पुरा गाव होतं.
तर पडलेलं हे असेल तसंच आणखीन
काहीच नाही, बरोबर लेवल करून टाकून देऊन तिकडे किल्ला तिकडे दिला आता.
हां बरं बरं बरं. चला चला विनोद, विनोद द्या की दक्षिणा द्या. तर मित्रांनो, तर हे पहा विनोद दक्षिणा देऊन पाया पडून येत आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा सगळा भूकंप झालेला भाग आहे मित्रांनो. हे पहा माती आता आणून टाकली आहे, पण इकडं सगळा भूकंप झालेला भाग आहे मंदिराच्या बाहेर. आणि महाराजांना विनोदला हे कळणार झालं होतं, म्हणजे विश्वास बसणार झाला होता की खरंच पाणी येतं आहे का खालून, पिंडीच्यामधून पाणी येतं आहे का. तर विनोदनं त्या महाराजांना विचारलं, महाराज म्हणले पाणी मंदिराच्या बाहेरून येतं, आपलं मंदिर मूर्तीमधून पाणी येतं, पिंडीमधून पाणी येतं, आणि पाणी जर येणं झालं तर काहीतरी अपशगुन आहे, असं त्या मामांचं म्हणणं आहे, महाराजांचं म्हणणं आहे. हे मंदिराच्या समोर आणखीन एक मंदिर आहे मित्रांनो, हे पाहू शकता, महादेवाचंच मंदिर आहे मित्रांनो. हे पण दर्शन घेऊ आपण. शंभो पार्वती पद हर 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 महादेव, ओम नमः शिवाय. चला आणखीन एक तिकडं मंदिर दिसतंय मित्रांनो जुनं, हे पहा तुम्हाला दिसत असेल. हे पहा, बघू कुठलं मंदिर आहे ते जाऊन.
देवाचं आहे का काय मग?
तर मित्रांनो, आपलं फायनली दर्शन झालेलं आहे. निळकंठेश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि आईचं मंदिर आहे मित्रांनो. हे तुम्हाला म्हणलं होतं हे कशाचं मंदिर आहे ते बघू आपण. हे अंबाबाईचं मंदिर आहे. तर आत्ता आपण जाणार आहोत ज्या ठिकाणी भूकंप झाला अशा ठिकाणी आपण जाणार आहोत. विरोध कसं वाटलं दर्शन घेऊन?
छान वाटलं.
काय काय म्हणले बाबा? बाबाला विचारत होतो तुम्ही, काय काय म्हणले बाबा?
बाबांनी सांगितलं ते पाणी खालून पहिल्यापासून येतं आणि अद्भुत पिंड आहे असं सांगितलं.
आणि रात्री तर आता भूकंप झालेलं सगळं ठिकाण, रात्री तर माणसं येतात का कोणास काय सांगितलं का?
रात्री कोणी येत नाही म्हणले, सील असते पूर्ण.
बरं.
आले तर 5-7 गाड्या घेऊन रात्री दर्शनाला येतात. ती मंदिर लावून असते. बाबा म्हणले मी जवळपास 10 वर्ष झालं इथं राहतो आणि ह्या परिसरात मी एकटाच असतो.
बरं बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, असं हे आहे किल्लारी. आणि आता आपण जाणार आहोत काही तुम्हाला 30 वर्षाखाली झालेली जी घटना आहे मित्रांनो, दुःखद घटना पाहू आपण. पाहू शकता मित्रांनो, 1993 साली जी घटना झाली त्या घटनेची ही साक्ष आपण पाहत आहात मित्रांनो. याच ठिकाणी बरेचसे चिमुरडे, मोठे माणसं, बाया मृत्युमुखी पडल्या होत्या मित्रांनो. हे पाहू शकता, हे झाडं मित्रांनो फक्त झाडं नसून खूप काही सांगून जातात मित्रांनो. ही पडलेली माती बघा मित्रांनो तुम्ही. आपण सध्या आहोत किल्लारीमध्ये मित्रांनो, ज्या ठिकाणी 1993 वर्षी जगभराला हादरवून टाकणारा भूकंप ज्या ठिकाणी झाला त्या गावामध्ये आपण आज इथं आहोत मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, हे चित्र तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
हे पहा, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, 1993 सालच्या 30 सप्टेंबरला भारतीय वेळेनुसार पहाटे 3 वाजून 56 मिनिटाला लातूर व उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये भूकंप झाला होता मित्रांनो. त्या भूकंपाला लातूरचा भूकंप असं म्हणलं जातं. आणि भूकंपाचे केंद्र सोलापूरच्या ईशान्येस 70 किमी अंतरावर होतं मित्रांनो. आणि ती भूकंपाची तीव्रता ज्यावेळेस मोजली होती 6.4 अशी ती तीव्रता होती मित्रांनो. हे पहा, पडलेले घरं तुम्हाला दाखवतोय. आज 30 वर्षानंतर ही अशी अवस्था आहे मित्रांनो या ठिकाणची, तुम्ही पाहू शकता. आणि या तीव्रतेच्या भूकंपामध्ये अंदाजे अंदाजे 7928 लोक मृत्युमुखी पडले होते मित्रांनो. आणि 15,854 जनावरांचा मृत्यू झाला होता. तर सुमारे 16,000 लोक जखमी झाले होते. 52 गावातील 30,000 पूर्णपणे जमीनदोस्त झाले मित्रांनो याच भूकंपाने. पाहू शकता मित्रांनो, काय वाटलं असेल मित्रांनो लोकांना त्यावेळेस. लोक गार झोपेमध्ये असताना हा भूकंप झाला होता. हे पाहू शकता तुम्ही. आपल्याला जास्त मध्ये जाता येत नाही मित्रांनो, कारण झाडं खूप आहेत. आणि हे पहा, हे आपण एका घरावर आहे मित्रांनो. आपण सध्याला एका घरावर उभारलेलो आहोत आणि 30 वर्षानंतर भूकंपाच्या नंतर ही घराची अवस्था आहे मित्रांनो. हे पाहू शकता, ही असं खाली ही बुरुजासारखं घर आहे मित्रांनो, इथं दिसतंय मला. पाहू शकता तुम्ही. हे पहा इथून खोल, हे पहा मित्रांनो, हे पहा तिकडं खोल आहे, पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, घराचा खिळगा, सर्व सर्व गाव असं आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, जिकडं बघल तिकडं असंच आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि ह्या साईडला निळकंठेश्वराचं मंदिर आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर फायनली आपलं बघून झालेलं आहे मित्रांनो. खूप फिरलोत पण तेवढा मोठा व्हिडिओ बनवणं शक्य नाही, त्याच्यामुळं इतकंच. जर कुणाला फिरायला यायचं असेल तर येऊ शकता.
शेतात बी झाला. शेतामध्ये झाला तरी काय होणार आहे? शेतामध्ये पलटी थोडीच होणार आहे. एक घर, मंदिर, आता मंदिराला काय झालं नव्हतं म्हणा त्यावेळेस, असं ऐकण्यात आहे. काय माहिती आपल्याला तर, आता आपण तो विचारू कुणाला तरी आपण माहिती घेऊ थोडी. शेतामध्ये जरी भूकंप झाला तरी शेतामधल्या लोकांना काय झालं नव्हतं. जी घरी होते, रात्री गाढ झोपीत होते का लोक, ते जागेवरती हे झाले होते, पाहू शकता. तर चला मित्रांनो, फायनली आपलं झालेलं आहे पाहून, दर्शन पण घेतलेलं आहे मित्रांनो. तुम्हालाही जर पाहायला यायचं असेल तर येऊ शकता, दर्शनाला यायचं आहे तर येऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.